अर्धा दिवस हा सत्तेवर तर अर्धा दिवस तो सत्तेवर, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची आहे. पक्ष फोडाफोडी आणि इकडून तिकडे पळवापळवीच्या घटनेनं राजकारणाचा चिखल झाला. त्यामुळे आगामी विधानसभेला महायुती सत्तेत बसेल की महाविकास आघाडी हे सांगता येणं कठीण झालंय. अशातच आता राज्यात तिसरी आघाडी निर्माण करून मतदारांना अजून एक पर्याय उपलब्ध करून देण्याबाबत हालचाली सुरू झाल्या. संभाजीराजे छत्रपती, bacchu kadu आणि raju shetty तिसऱ्या आघाडीसाठी एकत्र येऊ पाहतायत, पण ही आघाडी भाजपची बी टीम असल्याची शंका निर्माण होतीये. तिसऱ्या आघाडीमागे भाजपचा हात आहे का? तिसरी आघाडी का निर्माण झाली? यामुळे कुणाला फायदा तोटा होणार? पाहुयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, तुम्ही पाहताय sarkarnama. देशाच्या राजकारणाला तिसरी आघाडी हा प्रकार जरी नवा नसला तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दीर्घकाळ अशा प्रकारची कोणतीही तिसरी आघाडी अस्तित्वात नव्हती. दोन प्रमुख आघाड्यांमध्येच दीर्घकाळ vidhansabha आणि लोकसभेची लढाई लढली जात होती. आता मात्र तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू झाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही चर्चा फक्त माध्यमांमध्ये नाहीये, तर या तिसऱ्या आघाडीचा भाग होऊ पाहणाऱ्या काही नेत्यांनी सुद्धा स्पष्टपणे तसे संकेत दिलेत. कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांची स्वराज्य संघटना आणि प्रहार संघटनेचे bacchu kadu, शेतकरी संघटनेचे raju shetty यांच्या पुढाकाराने हा तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होणार आहे. तिसरी आघाडी स्थापन करण्याचं पहिलं कारण, गेल्या वर्षभरात मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत, मात्र अद्यापही त्यांना यश आलेलं नाही. त्यामुळे यावेळी आरक्षण मागणी मान्य नाही झाली तर सत्ताधारी आघाडीच्या आमदारांना vidhansabha निवडणुकीत पाडण्याची धमकीच जरांगे पाटलांनी दिली आहे. शिवाय अधूनमधून ते सक्रिय राजकारणात उतरण्याची घोषणाही करत असतात. याच गोष्टीचा फायदा घेण्यासाठी काही दिवसांपूर्वी संभाजीराजे छत्रपती यांनी जालना येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी अत्यंत स्पष्ट शब्दांमध्ये तिसऱ्या आघाडीचा आमचा विचार सुरू असून यामध्ये मनोज जरांगे येतात का याची चाचपणी करण्यासाठी आम्ही आलो होतो असं सांगितलं होतं. दुसरं कारण म्हणजे bacchu kadu हे गेल्या काही दिवसांपासून महायुतीत नाराज आहेत. शिवसेना फुटल्यानंतर शिंदेसोबत गुवाहाटीला जाणाऱ्या बच्चू कडूंना उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मंत्रिपदाचा शब्द दिला होता, परंतु तो पूर्ण केला नाही अशी दबक्या आवाजात चर्चा होते. त्यामुळे bacchu kadu नाराज असल्याचं सांगितलं जातं. याचाच राग म्हणून अमरावतीमध्ये भाजपच्या तिकिटावर उभ्या असलेल्या नवनीत राणांच्या विरोधात कडूंनी काम केलं होतं. त्यामुळे आता bacchu kadu तिसऱ्या आघाडीचा पर्याय शोधत असावेत असा अंदाज आहे. गेल्या अडीच ते तीन वर्षांच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील मतदारांनी राज्यामध्ये ज्या प्रकारचं राजकारण पाहिलं आहे ते पाहता एखादा सक्षम पर्याय मिळाला तर तो मतदारांना हवाच आहे अशी भूमिका raju shetty घेताना दिसतात.
तिसरं कारण म्हणजे भाजपची बी टीम. लोकसभा निवडणुकीत महायुतीचं कंबरडं मोडलं. बोटावर मोजण्या इतक्या मतांनी महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. जरांगे फॅक्टरचा मोठा फटका बसला. अशा स्थितीत सत्तेत बसायचं असेल तर विधानसभेला मतांची विभागणी करण्याचा डाव भाजपकडून घातला जाऊ शकतो. त्यामुळे मतं खाण्यासाठी तिसऱ्या आघाडीचा पर्याय उभा केला जाण्याची दाट शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिसऱ्या आघाडीत सामील होणाऱ्या संभाजीराजेंचा विचार केल्यास संभाजीराजे हे एकेकाळचे भाजपचे खासदार आहेत. भाजपने अनेक पदे राजेंना दिलेली आहे, हे संभाजीराजेही विसरले नसते. त्यामुळे तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून राजे भाजपला मतांची विभागणी करण्यास मदत करतायत का, अशा चर्चा नागरिकांमध्ये होताना दिसतायत. तर bacchu kadu हे फडणवीसांच्या एका फोनवर शिंदेसोबत सुरत गुवाहाटीची वारी करून आले. त्यामुळे कडूंच्या मागे भाजपचा हात आहे का यावर न बोललेलंच बरं. असं असताना कडू राजे राजू शेट्टींना घेऊन निवडणुकीत धोकादायक ठरणाऱ्या जरांगेंना गळ घालतायत का असा प्रश्न निर्माण होतो. गेल्या काही निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे sharad pawar, उद्धव ठाकरेंसह काँग्रेसला ऐनवेळी धक्का देताना दिसले. त्यामुळे वंचित भाजपची बी टीम असल्याचा आरोप सातत्याने होत गेला. आता फडणवीसांच्या जवळचे नेते तिसरी आघाडी स्थापन करू पाहतायत, त्यामुळे भाजपची बी टीम असल्याच्या आरोपाने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. आता प्रश्न हा आहे की जरांगे फडणवीसांना मदत का करते? ते म्हणतात ना, जब सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती. तसंच काहीसं इथेही घडतंय की काय अशी शक्यता आहे. जरांगेंच्या पाठीवर महाविकास आघाडीतील नेत्यांचा हात असल्याचा आरोप होतो, त्यामुळे ते आपल्याला मदत करणार नाहीत. शिवाय लढण्यापेक्षा भाजपचे उमेदवार पाडण्याची भाषा करतात, हे देवेंद्र फडणवीसांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे ते आपल्याकडे येणार नाहीत ही जरी काळ्या दगडावरची पांढरी रेष असली तरी आपण मात्र त्यांच्याकडे जाऊ शकतो. असा डाव भाजप तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून खेळण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थातच काय तर जरांगे आपल्याकडे येणार नाहीत, मग आपले जुने सहकारी sambhaji raje आणि बच्चू कडूंना तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून जरांगेंकडे पाठवायचं, जरांगेंना मैदानात उतरवायचं. एकदा काय जरांगे मैदानात उतरले, उमेदवार उभे केले की मतांचं विभाजन होणार आणि मतांचं विभाजन करून फोडाफोडीच्या राजकारणात आपले उमेदवार निवडून आणण्यात devendra fadnavis आघाडीवर असतात. ते तर सामान्य कार्यकर्ताही अनेकदा बोलून दाखवतो. असे विविध तर्कवितर्क तिसऱ्या आघाडीच्या पार्श्वभूमीवर लावले जात आहेत. त्यामुळे तिसरी आघाडी स्थापन झाल्यास पुन्हा महायुती सत्तेत बसेल का, याचा कुणाला फायदा होईल, तिसऱ्या आघाडीमागे भाजपचा हात आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.